तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. मी कल्याणी, मी आज चाललेली आहे रानामध्ये. तर या पेरू खायला, मी पण पेरू खाते, तुम्हाला पण खायचा का पेरू? तर चालले होते की आमच्या शेजाऱ्यांनी मला आवाज दिला होता की चल भाजी खुडायला, चला भाजी खुडायला जाऊ म्हणूनसाठी. तर मी आले तर त्यांचा पेरूचा कार्यक्रम चालला होता, तर त्यातले एक फोड मला पण दिले. तर या तुम्ही पण सगळीजण पेरू खाण्यासाठी. खायचा का कोणाला? बघा खूप सुंदर आहे पेरू. आणि आत्ता आलेलो आहे आम्ही गव्हाच्या रानापाशी. तर हे आहे आमच्या ताईसाहेबांचा गहू आणि इथे आहे ताईसाहेबांची कपाशी. आणि पुढे चाललेले आहेत ताईसाहेब आणि एक मैत्रीण चालू आहे चालली आहे आमची. तर हे बघा ताईसाहेबांच्या रानातला आमच्या कापूस किती फुललेला आहे मस्तपैकी. तर चाललो आता, म्हणलं चला आता दुपारच्या नंतर नाही का थोडंफार फिरून येऊया. पेरू वगैरे खात खात चाललो होतो मस्त मध्ये गप्पा बिप्पा मारत. तर म्हणलं चला एक ब्लॉग तर काढला तर पाहिजे सगळ्यांबरोबर नाही का. आणि मी तर आता चाललेली आहे रानात, त्याच्यामुळं कसं आणि आमचं काय काम आहे रानात ते चला पुढं तुम्ही तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही आत्ता माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका. मी कशासाठी चालले ते तुम्हाला नक्की मी सांगते. आणि इथे आहे आमच्या ताईसाहेबांचं परत दुसरा ऊस दुसऱ्या रानातला. तर त्या म्हणत होत्या की इथं भोपळ्यांच्या झाडांना भोपळे येतात, पण ऊस तोडीवाली आलीत ना ते लोक नेतात भोपळं त्याचं तोडून. तर म्हणलं तसं बी नेत पण असतील किंवा जळून पण जात असतील. तर आत्ता आम्ही आलेलो आहे कॅनेलच्या वरती. तर कॅनेलवरती आल्यामुळं घर कॅनेलच्या खाल्ल्या साईडला राहतं आणि आम्ही वरती आलोय. चालत चालत चाललंय माझं काम पेरू खाण्याचं. तर तुम्हाला कोणाला खायचं असतील तर मला कमेंट करून सांगा, मग तुम्हाला पाठवून देते पेरू मी. आमच्या झाडाचं नाही, तर आमच्या ताईसाहेबांच्या झाडाचं इथे हे पेरू. तर आमचं असंच चाललंय बोलत कॉमेडी बिमेडी करत मस्त मध्ये रानामध्ये पेरू खात खात कार्यक्रम चालू आहे आमचा बोलण्याचा. एकामेकी संग गप्पा मारतोय. त्यात तीन मैत्रिणी एका जाग्यावर आल्यानंतरच्या गप्पा काय असतात, मस्त मध्ये गप्पा मारल्या आम्ही. आणि आम्ही काय काम करण्यासाठी चाललो होतो ते चला तुम्ही पुढे कंटिन्यू करा व्हिडिओ माझा. आणि माझा व्हिडिओ कंटिन्यू केल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की मी कुठं चालली आत्ता ते.
तर बघा, मी व्हिडिओ कॅमेरा एका हातात धरला आहे आणि माझा कार्यक्रम एका हाताने पेरू खायचा चालू आहे आणि खाली बघत बघत पण चालते मी. जास्त काय कॅमेऱ्याकडे लक्ष नाही दिलं मी. आणि माझा आता पेरू फायनली खाऊन झालेला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते आम्ही कुठं जातोय ते. तर फायनली आम्ही जिथं आम्हाला जायचं होतं तिथं आम्ही पोचलेलो आहे. तर ही माझी मैत्रीण, तिला मी म्हटलं हाय बोल, म्हणजे व्हिडिओमध्ये येशील तू. तर आत्ता बघा आम्ही काय करणार आहे. तर आत्ता आम्ही आलेलो आहे हरभऱ्याच्या रानामध्ये. तर हरभऱ्याच्या रानामध्ये आल्याच्या नंतर आत्ता मी भाजी खुडणार आहे. कोणाकोणाला भाजी आवडते हरभऱ्याची खायला? आम्हाला तर खूप आवडते हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी. पण एवढा काय मोठा हरभऱ्याने ढाळा केलेला नव्हता, पण तशीच आम्ही आज संध्याकाळी करण्यापुरती भाजी खुडून घेतली होती. चला म्हणलं हाय टाईम तर नाही का भाजी तरी खुडून आणावी आणि व्हिडिओ पण काढावा एक अर्धा. तर आत्ता आम्ही किती बघा किती छोटा हरभरा आहे, पण भारी होती भाजी त्याची, आंबट होती लय भाजी, म्हणजे आंबा आलती त्याला भरपूर पे बऱ्यापैकी आली होती. आणि त्याच्यानंतर आता खुडल्याच्या नंतर तर खुडून आणली घरी भाजी आणि खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे. तर आत्ता माझं झोपण्याच्या अगोदरचं काम चालू आहे की मोटर चालू करून मला एक पाण्याचा ड्रम म्हणजे टिपाट भरायचं होतं. आणि इथं आहे आमचा बोर आणि इथं आहे बोरचं आमच्या बटन म्हणजे स्टार्टर. तर आत्ता हो का इथं पाणी येतंय बघा कसं, बटन टाकायचं आणि लगेच पाणी, म्हणजे ताजं ताजं पाणी. आणि हे टिपाडात आता भरायला लावलंय आणि हे टिपाड भरल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर इकडं आमच्या गायांचं चाललेलं आहे मस्त मध्ये जेवण आणि इथे पण छोट्या छोट्या पिल्लांचं चाललेलं आहे जेवण. आमचा शंभू राजाचं पण चाललेलं आहे जेवणच. तर इथून गाडी चाललेली आहे. तर इथं आमचा घराशेजारीच रस्ता चालू आहे. तर आता म्हणलं चला तुम्हाला दाखव. आणि इथं बघा टिपाड भरत अर्ध झाले आत्ताशी आणि भरल्याच्या नंतर आणि टिपाडात पाणी बी खराब झालं होतं, पण कसं आहे म्हणलं आता टाईम पण खूप झाला आहे, साडेनऊ दहा वाजत आल्या होत्या, त्याच्यामुळं काय धुईचा प्रयत्न नाहीच केला मी आणि नाही केला. आणि इथं गायांचं पण बघा जेवण कसं चाललेलं आहे. आपलं जेवण होऊन आपण झोपायच्या तयारीत आहे तो त्यावेळेस गायांचं पण जेवण चाललेलंच आहे.
तर हे अशा प्रकारे आमच्या दारात पटांगण आहे. आणि आता झोपायचं आहे म्हटलं चला सकाळ लाईट तर जाणार म्हणल्यानंतर म्हटलं टिपाड बिपाड भरून घ्यावं पाण्याचं. आणि म्हणजे कसं सकाळ लाईट गेल्यावर पंचायत होती ना मग पाण्याची, जास्त गुरं ही आहेत त्याच्यामुळे त्याला पाणी लागतंच जास्त कमी. आणि लाईटीचं गॅरंटी नसती, एकदा गेल्यानंतर कधी येईल आणि कधी नाही ती. तर आता म्हणलं चला भरून घेऊया, हाय टायमिंग हाय लाईट काय. तर हे आम्ही आत्ता दारात आहे ना, आमचा अण्णा फिरतोय बघा. आणि अण्णाला मी म्हणलं तरी झोपायला जा, पण त्याला कुठली माझ्याशिवाय झोप येते. मुलांचं असंच असतं, आई घरात आल्याशिवाय मुलं पण घरात जात नाही आहेत. तर चालायचं नाही का, माय लेकरांचं नातंच असं असतं. आणि आता आम्ही ना उजेडासाठी बघा ही एवढा उजेड पडतोय ना, तर इथं मोठी मरकुरी लावलेली आहे वरती, म्हणजे पटांगणात सगळ्या उजेड पडल. तर म्हणलं चला दाखव आपल्या फ्रेंड लोकांना, आपल्या स यूट्यूब फॅमिलीला. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात बघायला ते पण मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट पण करत नाही, कमेंट तर करत जावा मला, आणि लाईक पण करत जावा माझ्या व्हिडिओला. सबस्क्राईब कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. आणि आता टिपाड पाण्याचं भरत आले तर मी आत्ता मोटर बंद करणार आहे. थोडंसंच राहिले भरायचं, तर म्हणलं चला आता बंद करू. मग आमच्या अण्णाला म्हणलं धर तू पाईप, मी बंद करते मोटर. तर इथंच जवळ बटन होतं, तर मग बंद केलं बटन मी आत्ता. आणि त्याला म्हटलं टिपाडातून बाहेर काढ पाईप, म्हणजे नाही तर पाणी परत रिटर्न जाईल. तर चला आता तुम्हाला दाखवते मी. आता मी तुम्हाला काय दाखवणार आहे ते तुम्ही नक्की बघा. तर इथं आहे आमची डिंपल. आणि आमच्या डिंपलला बघा काय काय खेळायला लागते. एक दावं, एक गायांच्या गळ्यातला गोंडा आणि एक कागद. आणि आत्ता मी चालली बघा, तुम्हाला काय दाखवते ती नक्की तुम्ही आता बघा. रात्रीची वेळ आहे, तर म्हणलं चला झाडं झोपलेत तर झाडांना उठवायला नको, पण लांबून का होईना दाखवा आपल्या फ्रेंड लोकांना. तर इथं एवढ्या कळ्या आल्यात गुलाबाला आणि हे दोन फुल गुलाब असं उमलायला लागलेले आहेत. आणि माझी शेवंती, आणि ह्या शेवंतीला पण माझ्या आता फुलं उमलायला लागलेली आहेत. तर चला म्हणलं आता तुम्हाला दाखव फुलं उमलायला लागलेली. तर हे अशा प्रकारे दोन तीन ठिकाणी कळ्या चांगल्या बऱ्यापैकी उमलायला लागल्या ते. तर मार्गशीर्ष महिन्यातला आता उद्याचा पहिलाच गुरुवार आहे. उद्याचा म्हणजे हां उद्याचाच, मी आदल्या दिवशीचा हा माझा व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे खूप फुलं आलेली आहेत पूजेसाठी आपल्याला.
तर हा गजऱ्याचा मोगरा आहे आणि इथं पांढरी पण शेवंती आहे आणि इथं पण दुसरं गुलाब आहे. तर माझ्या चॅनेलला कोण नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसे वाटले माझे व्हिडिओ? बाय.